श्री स्वामी समर्थ. नमस्कार. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, आपला आजचा जो व्हिडिओ आहे तर उद्या तेवीस एप्रिल मंगळवारला हनुमान जयंती आलेली आहे पहा. आणि मग आपला हनुमान जयंतीविषयीच आजचा व्हिडिओ आहे पहा. म्हणजे आपल्याला काही रामबाण प्रभावी उपाय करायचे आहेत, काही सेवा करायच्या आहेत पहा. म्हणजे मनात असणाऱ्या सर्व इच्छा पूर्ण होतील पहा या सेवेने, या उपायाने. मी तुम्हाला तीन उपाय सांगणार आहे आणि दोन सेवा सांगणार आहे पहा. या सेवा तुम्ही नक्की करा, उपाय पण नक्की करा. तुम्हाला जेवढे शक्य होतील तेवढे उपाय तुम्ही करा. मग तुमची मनातली इच्छा कुठलीही असू दे, म्हणजे लग्न होण्यासाठी असू द्या किंवा तुमचं कर्ज माफ होण्यासाठी असू द्या किंवा तुमच्या मुलांविषयी असू द्या किंवा पती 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 पत्नींमध्ये नात्यामध्ये असू द्या किंवा कुठल्याही गोष्टीसाठी जरी तुमच्या या असल्या मनातील इच्छा तरी पण त्या इच्छा तुमच्या पूर्ण होतील पहा या उपायाने, या सेवेने. तर पहा, सर्वप्रथम आपण सेवा पाहूया. सेवा म्हणजे आपल्याला पहिलं रामरक्षा स्तोत्र पहा, कारण हनुमान जे आहेत ते म्हणजे रामांना खूप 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 मानतात, प्रभू श्री रामांना. त्यामुळं आपल्याला पहिलं आपल्याला रामरक्षा म्हणायची आहे, ती तुम्ही अकरा वेळा रामरक्षा म्हणायची आहे. आता नित्यसेवेचं पुस्तक आपल्या सर्वांकडे आहे. आपण आता स्वामी समर्थ महाराजांचे भक्त आहोत, तर आपल्या सर्वांकडे नित्यसेवेचं पुस्तक आहे. तर त्यामध्ये आपल्याला ही रामरक्षा आहे पहा. एकशे सत्तेचाळीस पेज नंबरवरती रामरक्षा आहे. तर आपल्याला ती रामरक्षा आपल्याला अकरा वेळा म्हणायची आहे पहा. आता ज्यांच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक नाही आहे आणि रामरक्षा त्यांना म्हणायची आहे तर त्यांनी यूट्यूबवरती सर्च केलं तरी पण तुम्हाला वाचनासाठी मिळेल पहा. किंवा मग तुम्ही नुसतं श्रवण केलं म्हणजे ऐकलात तरी पण चालेल. तर तुम्हाला अकरा वेळा रामरक्षा म्हणायची आहे किंवा ऐकायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला मारुती स्तोत्र म्हणायचं आहे पहा. मारुती स्तोत्रसुद्धा आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे पहा. तर पहा, तुम्हाला मारुती स्तोत्र तेही तुम्ही एक वेळा म्हणा, अकरा वेळा म्हणा, पाच वेळा म्हणा, तुम्हाला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा तुम्हाला मारुती स्तोत्र म्हणायचं आहे. आणि या सेवा करायच्या अगोदर पहा, तुमच्याकडे जर मारुतीचा फोटो वगैरे असेल तर तुम्ही एकदा असं एकदा पाटावरती आपल्या किंवा चौरंगावरती फोटो ठेवून घ्यायचा, त्याच्यावरती लाल वस्त्र अर्पण करायचं पहा. मारुतीला लाल वस्त्र खूप प्रिय आहे, त्यामुळे लाल वस्त्र अर्पण करायचं आणि मारुतीचा फोटो ठेवायचा, असं तुम्ही करायचं. आणि मग त्यानंतर तुम्ही ह्या सेवा करायच्या. तर पहा, सेवा करून झाल्याच्या नंतर पहा, म्हणजे तुम्ही उपाय घरामध्ये केले तरी पण चालतील किंवा आपल्या शेजारी जर जवळ आसपास कुठं मंदिर असेल तर तिथं केले तरी पण चालेल. तर पहा, तुम्हाला अगोदर सांगते, आता या सेवा करायच्या, आपल्याला मारुतीची फोटोची पूजा वगैरे करायची. जर आपल्या घरामध्ये फोटो असेल तर आपल्याला मारुतीची पूजा वगैरे करायची आहे. आणि प्रत्येक देवाला जसं फूल आणि फळ हे जसं आवडतं तसंच पहा फूल आणि पान किंवा फळ या जशा गोष्टी आवडतात तसं आपल्याला पहा मारुतीला आपल्या रुईचे पान पहा, रुईची पानं खूप आवडतात आणि रुईची फुलं खूप आवडतात. मग ती तुम्ही जी निळ्या कलरची असते पहा, म्हणजे जे गुलाबी गुलाबी असं वेगळे असते ती किंवा पांढऱ्या, यापैकी दोन्ही कुठलेही फुलं अर्पण केले किंवा कुठले पानांची आपल्याला मी तुम्हाला पुढं उपाय सांगणार आहे, तो सेवा केली तरी पण चालेल. आणि तुम्हाला फुल अर्पण करताना तुम्हाला हे करायचे आहे. आणि आता यानंतर पहा फुल झालं, आता आपल्याला नैवेद्य काय अर्पण करायचं, तर नैवेद्य गुळ फुटाण्याचा अर्पण करायचा. पहा मारुतीला गुळ फुटाण्याचा नैवेद्य खूप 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 प्रिय आहे, त्यामुळे आपल्याला एका वाटीमध्ये गुळ आणि फुटाण्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. म्हणजे तसं तुम्ही शेंद्री रंगाची कुठलीही मिठाई वगैरे शेंद्री कलरचं आपल्याला मारुतीला जसं गुळ आहे तसं तर पहा अशा प्रकारे कुठलीही मिठाई किंवा कुठलाही नैवेद्य तुम्ही अर्पण करू शकता, पण गुळ फुटाण्याचा अतिशय म आपल्या मारुतीरायांना नैवेद्य प्रिय आहे. तर हे सांगितलं मी तुम्हाला सेवा काय करायची आणि पूजा कशी करायची, नैवेद्य काय अर्पण करायचं. आता आपण पाहूयात की उपाय काय करायचे आहेत पहा. तर आपल्याला आहे ना एक श्रीफळ घ्यायचं आहे पहा आणि त्या श्रीफळावरती आपल्याला अष्टगंध आणि तुम्ही पहा आपलं अष्टगंध असतो किंवा सिंदूर असतो हे मिक्स करून पहा. तुम्हाला आहे ना त्याच्यामध्ये गुलाबजल घाला किंवा पाणी वगैरे घाला, तर त्याने आपल्याला आहे ना एक स्वस्तिक काढायचं आहे पहा. नारळाच्या वरती एक स्वस्तिक काढायचं आहे आणि हे स्वस्तिक काढून आपल्याला हे जे नारळ आहे हे श्रीफळ आपल्याला मारुतींना त्यांच्या चरणी आपल्याला अर्पण करायचं आहे. हे आपल्याला परत आणायचं नाही किंवा फोडायचं नाही आहे, काही करायचं नाही, फक्त आपल्याला त्यांच्या चरणी अर्पण करायचं आहे. अर्पण अर्पण करताना आपल्याला त्यांना जेव्हा आपण आता तिथे जाऊ मंदिरामध्ये किंवा आता तुम्ही घरात जरी अर्पण केलं तरी पण चालेल, पण पहा जेव्हा आपण मंदिरामध्ये जाऊ तेव्हा आपल्याला काय करायचं आहे, श्रीराम जय जय राम असं आपल्याला हे करायचं आहे, मंत्र म्हणायचं आहे. किंवा तुम्ही आपल्या ओम हनुमंते नमः म्हटलं तरी पण चालेल, किंवा आपला श्रीराम जय जय राम असं म्हटलं तरी पण चालेल, कोणताही एक मंत्र म्हणायचा किंवा रामरक्षा म्हणत चाललात तरी पण चालेल. तर आपल्याला असं म्हणायचं आहे पहा. आणि म्हणून झाल्याच्या नंतर मग आपल्याला ही एक हा एक उपाय आहे पहा की तुम्ही हा उपाय करू शकतो नारळाचा. यानंतर पहा तुम्ही जे आपले दोन नागिनीचे पानं असतात पहा, म्हणजे खाऊचे पानं, दोन विड्याचे पानं असतात पहा, त्याच्यावरती आपल्याला दोन लवंग घ्यायच्या आहेत आणि त्यासुद्धा आपल्याला अशाच मारुतीला अर्पण करायच्या आहेत आपल्याला. किंवा श्रीराम जय जय राम असा मंत्र म्हणत म्हणायचा आहे किंवा आपण ओम हनुमंते नमः म्हटलं तरी पण चालेल. तर हा मंत्र म्हणत आपल्याला अर्पण करायचा आहे. फक्त आपल्याला काय लागणार आहे, दोन विड्याची पाने आणि दोन लवंगा पहा त्याच्यावरती एवढंच लागणार आहे. बाकी असं काही नाही की जास्त आपल्याला लागते, हे साहित्य लागते ते साहित्य लागते असं काहीच नाही. आणि त्यानंतर पहा रुईच्या फुलांचा आधी रुईच्या पानांची आपल्याला माळ घालायची आहे पहा. आता रुईचे पानं तर आता रुईचं झाड आपल्याला कुठंही भेटतं, आपल्या घराच्या आसपास कुठेही रुईचं पान, तुम्ही कुठल्याही रुईचं वापरा, तुम्ही अगदीच त्या गुलाबी रंगाच्या जरी पानाची घातली किंवा तरी चालेल किंवा पांढऱ्या रंगाची घातली तर अतिशय चांगले पहा. तर आपल्याला अकरा म्हणजे तुम्हाला जेवढी मोठी माळ घालायची त्यानुसार बरं का, एक अकरा घालू शकता, एकवीस घालू शकता, तुम्हाला जेवढी घालायची आहे तेवढी. फक्त एवढंच करायचं आहे की त्याच्यावरती आपल्याला शेंदुराने श्रीराम शेंदूर असतो ना, त्या शेंदूर याने आपल्याला मिक्स करून श्रीराम प्रत्येक पानावरती आपल्याला श्रीराम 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 असं लिहायचं आहे. आणि आता तुम्ही माचीसची काडी वगैरे पण घेऊ शकता किंवा अगरबत्तीची काडी वगैरे घेऊ शकता आणि आपल्याला त्याच्यावरती श्रीराम असं नाव लिहू शकता. आणि मग आपल्याला ती माळ मारुतीला अर्पण करायची आहे पहा. म्हणजेच तुम्हाला हे तीन उपाय सांगितले, एक नारळाचा, विड्याच्या पानाचा आणि लवंगाचा. त्यानंतर पहा या हा जो आहे तो आपला पानांचा, तर रुईच्या पानांचा करायचा आहे. असे तीन उपाय आपल्याला म्हणजे करायचे आहेत. आणि सेवा आपल्याला काय करायची आहे, रामरक्षा स्तोत्र, मारुती स्तोत्र आणि यानंतर पहा तुम्ही हनुमान चालीसा एक वाचायला विसरायचं नाही. पहा मंदिरात गेलात तर तुम्हाला तिथं जरी म्हणजे बसकर वगैरे बसायला घेऊन जा, तिथं जरी ब ब वाचली तरी पण चालेल किंवा घरी येऊन वाचली तरी पण चालेल. तुम्हाला जिथं शक्य होईल तिथं तुम्हाला हनुमान चालीसा त्याचे तुम्ही पाठ करू शकता. एक, पाच, सात, अकरा म्हणजे तुम्हाला जेवढे करता येतील तेवढे तुम्ही त्याचे पण पाठ करू शकता किंवा एकदाच म्हटलं की तरी पण चालेल. पहा कारण वेळेअभावी किंवा प प्रत्येकाला वेळ असतो नसतो त्यानुसार आपण एकदा म्हटलं तरी पण चालेल आणि अकरा वेळा म्हटलं तर अतिशय उत्तम आहे. पहा तर असे मी तुम्हाला सांगितलं आहे की पूजा कशी करायची आपल्या मारुतीरायाची. आता मारुतीरायाचा जन्म जो आहे तो सकाळी सूर्य उगवतानाच म्हणजे पहा केला जातो. तर पाहता आमच्याही गावाकडे मारुतीची यात्रा असती हनुमान जयंतीला, म्हणजे जन्मोत्सव आणि त्यानंतर यात्रा असती पहा. म्हणजेच तीन दिवस पहा अगोदर पैठणवरून पाणी आणायला जातात कावडी आणि ते कावडीचं पाणी जे घेऊन येतात मुलं त्या पाण्याने आंघोळ घातली जाते मारुतीरायाला आणि त्यानंतर आपला जन्मोत्सव साजरा केला जातो. तर अशा प्रकारे प्रत्येक ठिकाणी मारुतीरायाचा जन्म साजरा केला जातो. पहा रामनवमीला रामाचा जन्म साजरा केला जातो, त्यांना पाळण्यात वगैरे घातलं जातं आणि पाळणा म्हटलं जातं. तसंच मारुतीरायाचा हनुमान जयंतीच्या दिवशी जन्मोत्सव साजरा केला जातो. तर या पद्धतीने मी तुम्हाला हनुमान जयंतीविषयी सेवा घेऊन आले होते, उपाय घेऊन आले होते आणि पूजा अर्चा वगैरे घेऊन आले होते की नैवेद्य काय दाखवायचा या संदर्भात व्हिडिओ घेऊन आले होते. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. पहा आपल्या आसपास मित्रमैत्रिणींना, शेजारी पाजाऱ्यांना नक्की या व्हिडिओची म्हणजे उपयुक्त माहिती त्यांनाही मिळू द्या आणि त्यांनाही व्हिडिओ हा शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी जे काही नवनवीन व्हिडिओ बनवत आहे ते सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील आणि असा एकही व्हिडिओ होणार नाही की जो तुम्ही पाहिलेला नाही. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.